जय भीम, जय आदिवासी. मित्रांनो, एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली आणि आज एक मे आज रोजी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्र दिन हा साजरा केला जातो. परंतु दुर्दैवाने असं म्हणावं लागेल की महाराष्ट्रामधील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी या जमातीला अजूनही स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. आजही यांच्यावर हुकुमशाही पद्धतीने अन्याय अत्याचार करण्याचं काम इथलं शासन प्रशासन, इथला एस डी ओ, जिल्हाधिकारी, पालकमंत्री, मुख्यमंत्री, आदिवासी मंत्री हे करत आलेले आहेत आणि इथून पुढेही करत राहण्याचा यांचा परिपूर्ण नियोजन आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त आदिवासी जमात ही यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि स्वातंत्र्य मिळवल्याशिवाय राहणार नाही. नाविलाजाने असं म्हणावं लागणार आहे की या जमातीला अजूनपर्यंत स्वातंत्र्य मिळाले नाही. अजूनही गुलामीमध्ये जगण्याची वेळ इथल्या राजकारणी लोकांनी आणले.